गुड मॉर्निंग सर्वांना यूट्यूब फॅमिली. तर कसं आहे आज सर्वजण? तर तुम्ही म्हणता असाल कुठं बसली आता, गोट्यात बसली. ती पाठीमागचं खिंडार दिसतंय आमच्या इथं. गुरांना खायला टाकलं आत्ता. ती आमची म्हैस गेली तिकडं पलीकडं, तिकडं लांब आहे पलीकडे. तिचं बाळ आहे छोटंसं, एक 15 दिवसाचं बाळ आहे आणि ती पण रेडीच आहे, रेडी झाली म्हशी. तर चला, झालं आता गुरांना खायला टाकून माझं स्वयंपाक आवरलाय. ताक हलवलंय, त्यातलं लोणी काढायचंय, तूप कढवायचंय. पोरांना आज टोमॅटोची चटणी केली, म्हणजे टोमॅटोची भाजी त्यांना आवडती, कांदा टोमॅटो घालून. विराजला पण आवडती, त्याच्यामुळे केली भाजी. आणि पातळ मटकी बटाटा केला, चपात्या झाल्या आता. जस्ट आता गुरांना खायला टाकलं, यांना काही वेळ मिळत नाही गुरांना खायला टाकायला. धारा काढून ती आवरून गुरांचं जातात. तर कुट्टी आता झाकून ठेवायची, कारण का कोंबड्या नाही लय वैताग देतात कुट्टीला. तर आता मी झाकून ठेवावी लागेल, नाहीतर कोंबड्या सगळ्या विस्कटून विस्कटून टाकतात. त्यामुळे म्हशी टाकलं खायला की कशा सांडतात खाली, दिसले ना त्यांना काय त्यात हुडकायचं असतं काय माहिती, विस्कटून विस्कटून टाकून देतात खाली अशा. ही दोन जोडी आपली खाती चांगली. ती म्हैस आहे ना तिकडची, तिचं ती बाळ. तर चला घेते आवरून आता घरातलं सगळं काम. आमचं करडूच डरंगळायला. तर त्याला काय झालंय नक्की, काय चारायचं तरी सांगा बरं, कोणाला माहीत असेल तर. शेळ्यांची पिल्लं लागली ती कशी व्हायला, डरंगळायला लागली ती. कशामुळे असं होतंय काय कळेनाच. तिकडे एक बसलंय बाजावर, ती तर लय आजारी झाली, आजारी पडलंय. चांगली असताना अचानकच लागली ती हिवायला, कशामुळे कोणास ठाऊक. कोणाला उपाय माहीत असेल तर सांगा बरं, नाहीतर डॉक्टरांना फोन करावाच लागेल. कारण का ते डणगळायला लागली की परत ती तब्येत त्यांच्या खराब होत्यात. आणि बघायचं एखादं इंजेक्शन करून. 2-3 लागलेत, 5 करडं इथं, त्यातले 2 का 3 तर कसं एक तरी झाले. शांत उभं राहतंय, खात नाही काय नाही. आता बघावं लागेल त्यांना औषध पाणी करावं लागेल. चला घेते आवरून. असं ताक हलवून ठेवलंय, त्याला लोणी यायचंय. दिसलं का?
मस्त असं लोणी आलंय भरपूर. 8 दिवसाचं एवढं एक चांगलं 1 किलोवर तूप निघतं 8 दिवसाला. किती मस्त असं लोणी आलंय घट्ट घट्ट. असं मस्त एक कडवायचं. भाजी केली तिथं टोमॅटोची चटणी केली. असली का पोरांच्या डब्याला. ही रात्रीचं वरण केलेलं, चपात्या झाल्या. इकडं दूध उकळायला ठेवलं आहे गॅसवरती. चला, पसारा आवरायचा आहे घरातला अजून. बाय सर्वांना.